नमस्कार. पारितोष खूपच चिडलेला असतो आणि तो अमोलीला बोलतो, अमोली, किती आणि काय काय खोटारडेपणा करणार आहेस मला एकदाच सांग, कारण अमोली तुझ्या वागण्याचा मला खरंच कंटाळा आलाय. अमोली, तुला काही गोष्टी कळतच नाही, तू कशी वागतेस, काय वागतेस हे तुझं तुला समजत नाही. अमोली, स्वतःला सावर, नाहीतर खरोखर तू तोंड घशी आपडशील. तेव्हा लगेच अमोली बोलते, पुरे, काय चाललंय काय आणि सारखं येता जाता मला का बोलतोयस? मुळात मला या गोष्टीचा खूप त्रास होतोय. खरं सांगायचं तर हे वागणंच पटत नाही आहे. अरे जरा तरी विचार करून वाग ना. तेव्हा लगेच ॲडव्होकेट गीतांजली मॅडम बोलतात, काय चाललंय तुमचं पारितोष? अहो, तुमची बायको म्हणते हे बाळ तुमचं आहे, हे तुम्हाला भेटलंय आणि तुम्ही आता म्हणताय की हे बाळ भूमीचं आहे. तेव्हा लगेच पारितोष बोलतो, ॲडव्होकेट गीतांजली मॅडम, खरं सांगायचं तर हो, हे बाळ भूमीचंच आहे आणि अमोली उगाचच तिच्यावरती दादागिरी करते, तिच्यावरती हक्क दाखवते. खरोखर ती खरं सांगायचं तर अमोलीने स्वतःहून हे बाळ भूमीला द्यायला पाहिजे होतं. जर का तिने हे बाळ भूमीला दिलं असतं तर कदाचित ही वेळच आली नसती, कदाचित हे सर्व काही झालंच नसतं. पण अमोली मात्र काहीच ऐकणार नाही, ती स्वतःचं तेच खरं करणार. आणि खरंच अमोलीच्या या गोष्टीचा मला त्रास होतोय. तेव्हा लगेच मोठ्यानी अमोली बोलते, पुरे पारितोष, तू काय बोलतोयस कळतंय का तुला? पारितोष, अरे जरा तरी तुझ्या बोलण्याचा विचार कर. तेव्हा लगेच पारितोष काहीच विचार न करता अमोलीच्या सटासट कानाखाली मारतो आणि अमोलीला बोलतो, अमोली, आता जर का तोंडातून एक जरी शब्द काढलास तरी सुद्धा मी तुला माफ करणार नाही. अमोली, अमोली, तुझं वागणं खरंच खूप विचित्र आहे. खरं सांगायचं तर तुझ्या वागण्याचा त्रास होतोय, त्रास. तेव्हा लगेच अमोली बोलते, काय माझ्या वागण्याचा त्रास होतोय तुला? माझ्या? अरे जरा विचार कर तू, तू काय वागतोयस या गोष्टीचा. खरं सांगायचं तर मला तुझं हे वागणंच पटत नाही. मुळात मला तुझ्या वागण्याचा खूप राग यायला लागलाय. तुझं वागणं खूपच विचित्र व्हायला लागलंय आणि खरं सांगायचं तर मला आता या गोष्टीबाबतीत काहीच बोलायचं नाही. त्यावेळेला लगेच अमोली खूपच चिडलेली असते आणि ती मोठ्याने बोलते, पुरे, आता विषय स्टॉप कर. हा विषय जर का इथल्या इथे स्टॉप झाला तर बरं होईल, नाहीतर सगळ्याच गोष्टी हातातून बाहेर निघून जातील आणि त्यासाठी मी तुला कधीच माफ करणार नाही.
तेव्हा मात्र अमोली खूपच चिडलेली असते. अमोली मोठ्याने बोलते, पुरे झालं, आता खरं सांगायचं तर मला या विषयाबाबतीत काहीच बोलायचं नाही. त्यावेळेला अमोली मोठ्याने बोलते, पारितोष आज तू माझ्या मनातून उतरलास. पारितोष, अरे जरा तरी तू माझा विचार करायचा होतास. तेव्हा पारितोष बोलतो, भूमी तू हिच्याकडे लक्ष देऊ नकोस. आणि अमोली कसं आहे ना, मी तर तुझाच विचार करत होतो, म्हणून तर तुला या सर्व परिस्थितीतून मी बाहेर काढण्याचा प्रयत्न करत होतो. एक गोष्ट मात्र लक्षात ठेव, कितीही काही झालं तरी सुद्धा मी तुला या गोष्टीसाठी कधीच माफ करणार नाही आणि मला तर तुझ्याशी याविषयी बोलायचंच नाही. आता हा विषय इथल्या इथे समाप्त करा आणि जर का तुम्हाला काही गोष्टी पटतच नसतील तर मात्र तुम्ही शांत व्हा आणि तुम्ही या गोष्टीचा विचारच करू नका. मुळात या सर्वच गोष्टी संपल्यात आणि मला तर आता या गोष्टीचा विचारच करायचा नाही. तेव्हा लगेच आकाश अमोलीला म्हणतो, अमोली अगं जरा विचार कर, तुझा नवरा जर का काही बोलतोय तर प्लीज समजून घे ना. तू काय वागतेस हे कळलंय का तुला? अमोली अगं खरंच सांगते, खरंच हे बाळ आमचं आहे. तेव्हा अमोली बोलते, गप्प बसा, तुम्ही मला फसवताय. तेव्हा लगेच आकाश बोलतो, आम्ही आणि तुला फसवतोय? अगं आम्हाला फसवून काय मिळणार आहे, तूच विचार कर. मुळात आमच्या मनातच असं काही नाही. खरं सांगायचं तर मी एकच गोष्ट सांगेन, ती म्हणजे काही झालं तरी सुद्धा लवकरात लवकर सगळं काही नीट झालंच पाहिजे आणि मला तर या गोष्टीचा आता विचार केलाच पाहिजे, त्याशिवाय मी गप्प राहणार नाही. तेवढ्यात तिथे पौर्णिमा येते आणि पौर्णिमा बोलते, प्लीज नीट विचार कर, तू काय वागतेस त्या गोष्टी बाबतीत. खरं सांगायचं तर तुझं हे बोलणं मला अजिबात पटत नाही आहे, प्लीज समजून घे. त्यावेळेला लगेच मोठ्यानी अमोली बोलते, गप्पा बस, हे सर्व तुझ्यामुळे झालंय आणि या गोष्टीसाठी मी कधीच तुला माफ करणार नाही. तू जे काही वागलीस ना ते चुकीचं वागलीस आणि तेच समजण्यासाठी आता यापुढे मला तुझ्याशी बोलायचं नाही म्हणजे नाही, प्लीज तू शांत राहा. तेव्हा मात्र अमोलीला खूपच राग आलेला असतो आणि अमोली मोठ्याने बोलते, पुरे झालं, आणि ती पौर्णिमाच्या सटासट कानाखाली देत तिथून निघून जात असते. त्यावेळेला लगेच भूमी बोलते, अमोली मला कळतंय, मला समजतंय तुला माझा राग आलाय, पण प्लीज प्लीज तू जरा विचार कर. खरं सांगायचं तर मला या गोष्टीबाबतीत काहीच बोलायचं नाही. खरं सांगायचं तर मला एक गोष्ट कळून चुकली आहे, ती म्हणजे तू जे काही वागतेस ते चुकीचं आहे. अमोली, अगं तू दुसऱ्यांवरती विश्वास ठेवण्यापेक्षा तू जर का माझ्यावरती विश्वास ठेवलास तर मला बरं पडेल. तेव्हा लगेच अमोली बोलते, विश्वास विश्वास माझा कोणावरतीच राहिला नाही. आणि जर का विश्वासाच्या बाबतीत बोलत असाल तर मी एक गोष्ट क्लिअरच करते, ती म्हणजे आता मला कळून चुकलंय की कोण कोण माझ्याशी कसं वागतंय ते. प्लीज जरा माझा विचार करा. जर का तुम्ही जरा तरी माझा विचार केला तर मला बरं वाटेल. तेव्हा लगेच मोठ्यानी पारितोष बोलतो, पुरे झालं अमोली, तुझा विचार करायला मी आहे. मला कळतंय अमोली तुला खूप त्रास होतोय, पण अमोली तुला त्रास होतोय म्हणून तू एका आईपासून तिच्या बाळाला नाही ना तोडू शकत. अमोली जरा विचार कर, खरं तर तू असं का वागतेस? त्यावेळेला लगेच अमोली बोलते, पुरे, आता मला या संबंधी काहीच बोलायचं नाही. पारितोष, तू जे काही केलंस ते तुझ्या लेखी योग्य आहे ना? मग तर विषय समाप्त. तुला पटतंय ना, मग तर सोडूनच दे. आता तर मला याविषयी बोलायचंच नाही. तेव्हा मात्र पारितोष खूपच चिडलेला असतो. त्यावेळेला पारितोष बोलतो, म्हणजे तुला काहीच चुकीचं वाटत नाही तर तू असं का करतेस देव जाणे, पण एक गोष्ट लक्षात ठेव, मी कधीच या बाबतीत असा विचार केलाच नाही. तरीसुद्धा जर का तुला असंच वाटत असेल की मी चुकीचा, तर ठीक आहे, मी जे काही करतोय ते एका आईला तिचं बाळ मिळवून देण्यासाठी करतोय, पण तुला मात्र ती गोष्ट समजून घ्यायचीच नाही. तुला मात्र स्वतःचं तेच खरं करायचं आहे. ठीक आहे, कर, पण तू जे काही वागतेस ना ते चुकीचं वागतेस आणि हे सर्व थांबव. त्यावेळेला एडवोकेट गीतांजली बोलते, म्हणजे अमोली मॅडम तुम्ही मला फसवलात, तुम्ही मला चुकीची माहिती दिलीत आणि यासाठी मी तुम्हाला कधीच माफ करणार नाही. आणि एडवोकेट गीतांजली अमोलीच्या सटासट कानाखाली मारते आणि म्हणते, यापुढे मला तुझं तोंडसुद्धा दाखवू नकोस. तेव्हा मात्र लगेच अमोली पारितोषला बोलते, झालं समाधान? नाही, तुझं समाधान तर झालंच असेल, तुला खूपच बरं वाटलं असेल ना?
तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर एडवोकेट गीतांजलीने अमोलीच्या कानाखाली मारून योग्य केलं का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.